सुरेश लाड समर्थकांच्या स्वागतासाठी भाजप सज्ज, माजी आमदार देवेंद्र साटम बॅनरवरूनही गायब. माजी आमदार देवेंद्र साटम यांनी 5 वर्षापूर्वी मोठा गाजावाजा करत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. प्रवेश केल्यानंतर साटम भाजपमध्ये कर्जत मतदारसंघाचे प्रथम क्रमांकाचे नेते झाले होते. साटम कर्जतमधून विधानसभेची निवडणूक लढवतील असे चित्र असताना भाजपकडून साटम यांना उमेदवारी मिळाली नाहीच, उलट 5 वर्षात साटम भाजपच्या बॅनरवरूनही गायब झालेत. कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांनी 16 डिसेंबरला नागपूर येथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आपल्या काही सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. सुरेश लाड यांच्यासोबत असलेल्या अन्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा 1 जानेवारीला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने लावण्यात आलेल्या बॅनरवरून माजी आमदार देवेंद्र साटम गायब आहेत. 5 वर्षांपूर्वी साटम यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. विधानसभेत कर्जत मतदारसंघाचे 3 वेळा प्रतिनिधित्व केलेल्या देवेंद्र साटम यांचा भाजपला विसर पडल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे.
माजी आमदार सुरेश लाड यांनी 16 डिसेंबरला नागपूर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आपल्या काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. लाड यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते आहेत ज्यांचा पक्षप्रवेश सोहळा येत्या 1 जानेवारीला म्हणजे नववर्षाच्या पहिल्या दिवशी कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि ज्यांच्याकडे भाजपची कोकणची जबाबदारी आहे ते रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची जय्यत तयारी कर्जत आणि खालापूर तालुक्यातील भाजपच्या वतीने करण्यात आली आहे. लाड यांच्या समर्थकांचं किंवा लाड यांच्यासोबत जे काही कार्यकर्ते येणार आहेत त्यांच्या स्वागताचे बॅनर्स कर्जतमध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे या बॅनरवरती माजी आमदार देवेंद्र साटम यांचा फोटो नाही आहे. देवेंद्र साटम भाजपच्या बॅनरवरून गायब झाले. 5 वर्षापूर्वी देवेंद्र साटम यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याच उपस्थितीत, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांच्याच उपस्थितीत कर्जतमध्ये झालेल्या एका मोठ्या सोहळ्यात भाजपमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केला होता. विशेष म्हणजे मागच्या 5 वर्षात देवेंद्र साटम कर्जत खालापूरचे भाजपचे प्रथम क्रमांकाचे नेते होते. 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आणि देवेंद्र साटम यांना 5 वर्षानंतर साधं बॅनरवर सुद्धा स्थान उरलेलं नाहीये.
देवेंद्र साटम यांनी कर्जत मतदारसंघाचं 3 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केले. 2 वेळा त्यांना पराभव पत्करावा लागला. विशेष म्हणजे जे सुरेश लाड आता भाजपमध्ये येत आहेत त्या सुरेश लाडांच्या समोर देवेंद्र साटम अनेकदा आले. विधानसभेत त्या दोघांचा अनेकदा सामना झालाय. 1999ला देवेंद्र साटम सुरेश लाड यांच्याकडून पराभूत झाले होते, तर 2009ला सुद्धा साटम सुरेश लाड यांच्याकडून पराभूत झाले होते. 2004च्या निवडणुकीत मात्र देवेंद्र साटम यांनी पराभवाचा वचपा काढत सुरेश लाड यांना पराभूत केलं होतं. दोन जे दिग्गज नेते कर्जत खालापूरचे म्हटले जायचे किंवा आता म्हटले जातात, असे दिग्गज नेते जे एकमेकांच्या विरोधात लढले ते आता एकाच पक्षात आहेत. सुरेश लाड भाजपमध्ये येत असताना देवेंद्र साटम यांना बॅनरवर सुद्धा स्थान नसणं हे बरंच काही सांगून जातं.
देवेंद्र साटम यांनी 5 वेळा कर्जत मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली आहे. 1999 आणि 2009 मध्ये त्यांना पराभव पाहावा लागला. शिवसैनिक म्हणून साटम यांनी आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली होती. शाखा प्रमुख ते आमदार असा त्यांचा प्रवास राहिला आहे. शिवसेनेत असलेल्या गटबाजीला कंटाळून भाजपमध्ये गेलेल्या देवेंद्र साटम यांना 5 वर्षात बॅनरवरही स्थान राहिले नसल्याने मतदारसंघात चर्चा सुरू असून साटम कर्जतच्या कार्यक्रमाला जातात का याची उत्सुकता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.